सर, काय सांगाल, आज काय उद्देश होता कार्यक्रमाचा?
आज सगळ्यात आज जे आपण लॉन्च करतोय टॅली प्राईम रिलीज 6, तर टॅली प्राईमचं रिलीज 6 व्हर्जन आपण लॉन्च करतो आहे, ज्याच्यामध्ये जसं प्रत्येक रिलीजमध्ये आपण आपला उद्देश हा राहतो की प्रत्येक SMEचा काही ना काही बिझनेसची रिक्वायरमेंट जी आहे ती सिम्प्लिफाय केली पाहिजे, एरर फ्री केली पाहिजे. तर जसे आधीच्या रिलीजमध्ये आपण ई वे बिल, ई इन्व्हॉइसिंग या सगळ्या गोष्टी सॉल्व्ह केलेल्या आहेत, तसंच या रिलीज टॅली प्राईम रिलीज 6मध्ये आपण कनेक्टेड बँकिंग फीचर इंट्रोड्यूस करतो आहे. या फीचरमध्ये customers offline reconciliation, connected banking experience, HSN summary report हे सगळे जे फीचर्स जे आजच्या तारखेला खूप इम्पॉर्टंट आहेत, ते सगळे फीचर्स याच्यामध्ये इन्क्लुडेड आहेत.
सर, याचा फायदा कुठल्या इंडस्ट्रीला होणार?
हा सध्या टॅलीचे जवळपास 2.5 मिलियन म्हणजे 25 लाख बिझनेसेस टॅली प्राईम यूज करतात, टॅली यूज करतात ग्लोबली. तर प्रत्येक बिझनेसला, प्रत्येक याला बँकिंग ही रिक्वायरमेंट नक्कीच असते, म्हणून प्रत्येक बिझनेसला याचा फायदा होणार आहे, प्रत्येक टॅली युजरला याचा बेनिफिट मिळणार आहे.
आमच्या चॅनलच्या माध्यमातून तुम्ही काय सांगू इच्छिता?
तुमच्या चॅनलच्या माध्यमातून मी हे सांगू इच्छितो की खूप सिम्प्लिफाईड प्रॉडक्ट आहे. आणखीन तुमच्या युजर्सनी नक्की हे प्रोडक्ट वापरून पाहिलं पाहिजे.